नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कथामंथन या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वामी समर्थांची एक लीला, लोभाऐवजी धर्माने वागण्याची शिकवण. ब्रह्मांडनायक स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या अनेक कृतींमधून अनेकांना मोलाचे धडे शिकवणी दिल्या आहेत. स्वामी समर्थांनी केलेल्या उपदेशामुळे अनेकांचे कल्याण झाले. अनेक जण स्वामींचे भक्त झाले, ते कायमचेच. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा आश्वासक आणि सकारात्मक मंत्र अनेकांच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनला आहे. अशक्य हे शक्य करतील अशी भक्तांची गाढ श्रद्धा स्वामी समर्थ महाराजांवर आहे. स्वामी समर्थ महाराज यांनी आपल्या एका कृतीमधून एका धनलोभी माणसाला धर्माने, सदाचाराने आणि प्रामाणिकपणे वागण्याची शिकवण दिली. नेमके काय घडले ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण त्यापूर्वी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी सर्वांनी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहायला अजिबात विसरू नका. अक्कलकोटला येण्यापूर्वी स्वामी समर्थ देशभर फिरले होते. देशाटन करता करता एक दिवस स्वामी रामेश्वर येथे पोहोचले. सेतुबंध रामेश्वरला पापविनाशक तीर्थकुंडे असल्याचे सांगितले जाते. तेथील एक पुजारी हा अतिशय धनलोभी होता. दक्षिणा हातात टेकवल्याशिवाय तो कुणालाही तीर्थकुंडामध्ये सोडत नसे. एकदा स्वामी समर्थ तिथे आले. त्या पुजाऱ्याने त्यांनाही हेच सांगितले. स्वामी म्हणाले की आम्ही तर संन्यासी माणसे, आमच्याकडे कुठून येणार धन? आम्हाला तीर्थकुंडामध्ये जाऊ द्या. मात्र पुजाऱ्याने त्यांचे म्हणणे ऐकले नाही. ज्याच्याजवळ धन त्यालाच पुण्यस्नान हेच पुजारी स्वामींना सांगत राहिला. अखेर स्वामी तिथून निघून गेले. स्वामी गेल्यावर अचानक त्या तीर्थकुंडामध्ये किडे पडायला सुरुवात झाली आणि पाण्याला दुर्गंधीसुद्धा येऊ लागली. या दुर्गंधीमुळे कुणीही भाविक तिथे स्नान घेण्यासाठी येत नव्हता. त्यामुळे त्या पुजाऱ्याचे तीर्थकुंडातील पुण्यस्नानापासून मिळणारे उत्पन्न हे पूर्ण हळूहळू बंद पडू लागले. पुजाऱ्याने अनेक उपाय योजले, पण सर्व व्यर्थ ठरले. तो पुजारी शृंगेरी मठाच्या शंकराचार्यांकडे गेला आणि त्यांना घडलेला सर्व वृत्तांत त्याने सांगितला. आचार्यांनी योगसमाधीमधून खरा प्रकार जाणला. आचार्य पुजाऱ्याला म्हणाले की स्वामी समर्थ हे कलियुगातील साक्षात परमेश्वरच आहेत. त्यांनी पुजाऱ्याला पुढील कठोर शब्दांमध्ये समज दिली. आजपासून धनलोभ सोडून लोकांचा छळ करणे बंद करा. सर्व भक्तांचे आदरातिथ्य करावे. मृदू वचनांचा वापर करावा.
सद्धर्माने वागलात तरच धन आणि यश मिळेल, असा उपदेश त्यांनी पुजाऱ्याला केला. स्वामी समर्थांचा शोध घेऊन पुजाऱ्याने त्यांच्या चरणांवर लोटांगण घातले, क्षमायाचना केली. स्वामी म्हणाले की शंकराचार्यांच्या बोधामृताप्रमाणे वागाल तरच इहलोकी तुमचे कल्याण होईल. भाव तसे फळ, जसा भाव तसा देव. स्वामींनी पुजाऱ्याला क्षमा केली. त्यानंतर आपोआप ते तीर्थकुंड स्वच्छ आणि निर्मळ झाले. पुजाऱ्याने स्वामींचे आशीर्वाद घेतले. स्वामींनी सांगितल्याप्रमाणे वर्तनामध्ये सुधारणा केली. धार्मिक प्रामाणिकपणे, सदाचाराने, सचोटीने वागू लागला. कालांतराने त्याला पुनश्च धनलाभ होऊ लागला. स्वामी समर्थांनी या पुजाऱ्याला शिकवलेल्या धड्यामुळे पंचक्रोशीतील सर्वच पुजारी आणि सेवेकरी मंडळी धर्माने, सदाचाराने, प्रामाणिकपणे आणि सचोटीने वागू लागली होती. आजच्या काळामध्ये सुद्धा स्वामी समर्थ महाराजांचा उपदेश हा तंतोतंत लागू होताना आपल्याला दिसतो असे म्हणावे लागेल. तर मित्रमैत्रिणींनो, ही व्हिडिओ म्हणजे ही गोष्ट आणि याचं सार तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक व इतर स्वामी भक्तांबरोबर शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे तुम्ही आपल्या कथामंथन या चॅनलवर जर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हाही आपल्या चॅनलवर कोणता नवीन व्हिडिओ येईल तेव्हा त्याची माहिती सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.